येत्या सोमवारी 20 मे रोजी ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी, 24 कल्याण, 25 ठाणे या तीन मतदारसंघात मतदान होणार आहे. जिल्ह्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या मतदानासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा आणि जिल्हा प्रशासनानं आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण केली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत, निर्भीड वातावरणात पार पाडण्यासाठी ठाणे जिल्हा प्रशासन मतदानासाठी सज्ज आहे. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी केलंय. 16 मार्च 2024 रोजी देशात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची कामं युद्धपातळीवर सुरू झाली आहेत. 25 ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे या काम पाहत आहेत. विधानसभा मतदारसंघ निहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रत्येक मतदारसंघात स्वीपच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करण्यात आली असून निश्चितच याचा परिणाम मतदान वाढीवर होण्यास मदत होईल.